तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पंतप्रधान मोदींसोबत जवळपास एक तास चर्चा केली आहे. मराठवाड्यातल्या पूरस्थितीवर मोदींसोबत त्यांनी चर्चा केली. केंद्र सरकार आता महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांसाठी मदत करणार आहे. नुकसानीचा पूर्ण आढावा आल्यानंतर केंद्राला आकडा सांगू असंही devendra fadanvis यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं. सोबतच जास्तीत जास्त मदत द्या अशी मागणी सुद्धा त्यांनी पंतप्रधानांकडे केली असंही फडणवीस यांनी म्हटलंय. पूरग्रस्तांना मदत करण्याचं पंतप्रधानांनी आश्वासन सुद्धा devendra fadanvis यांना दिलंय.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली. आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. असं आहे की आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्रीमॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल.